प्रसादाची थोरी,
गुरु प्रसादाची थोरी, गुरु प्रसादाची थोरी,
प्रसादाची थोरी, गुरु प्रसादाची थोरी.
देऊ शकलो नाही. त्यामुळे अर्चनाताईंनी आणि बालाजी पाटलांनी जेवढी नावं व्यासपीठावर घेतली ते सर्व आदरणीय व्यासपीठ आणि तिन्ही गुरुमाऊलींच्या चरणी माझं साष्टांग दंडवत घालून वसुंधरा रत्न राष्ट्रसंत सद्गुरू परमपूज्य डॉक्टर shivling shivacharya maharaj यांना साष्टांग दंडवत घालतो आणि मी माझ्या भाषणाची सुरुवात करतो. मित्र, अर्चनाताई बोलल्या, बालाजी पाटील बोलले, राजकुमार मजगे बोलले, आशीर्वचन पण ऐकायचं आहे. पण मी ही जी काही यात्रा जी काढलेली आहे किंवा मी राज्यसभेचा जो काही खासदार झालो त्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी आपल्या सगळ्यांना सांगणं अत्यंत आवश्यक आहे. कारण बऱ्याच जणांना माहिती आहे की मी बाबरी मस्जिदीचा ढाचा कोसळल्याच्या नंतर त्या बाबरी मस्जिदीच्या ढाच्यावर होतो 6 डिसेंबरला आणि राम मंदिराच्या निर्माणामध्ये मी त्या ह्याच्यातला प्रमुख कारसेवक म्हणून होतो, त्यामुळं मी राज्यसभेचा खासदार झालो नाही. मी MBBS MD gold medalist आहे म्हणून मी राज्यसभेचा खासदार झालो नाही. मी भारतीय जनता पार्टीचं गेल्या 40 वर्षापासून संघटनात्मक काम संपूर्ण महाराष्ट्रात करतो म्हणून राज्यसभेचा खासदार झालो नाही. या राज्यामध्ये नाही, देशामध्ये कोविडचा थैमान होता त्यावेळेस संपूर्ण महाराष्ट्रातला धारावी पॅटर्नचा सूत्रधार मी होतो म्हणून मी राज्यसभेचा खासदार झालो नाही. तर मी राज्यसभेचा खासदार मी लिंगायत समाजाचा आहे म्हणून मी राज्यसभेचा खासदार झालो. आणि याच्या पाठीमागे जर आशीर्वाद कोणाचा असेल तर तो राष्ट्रसंत सद्गुरू डॉक्टर shivling shivacharya maharaj यांचा आशीर्वाद माझ्या पाठीमागे आहे म्हणून मी राज्यसभेचा खासदार झालो. कारण त्याचं मुख्य कारण असं आहे की 2004 मध्ये लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेबांना shivling shivacharya महाराजांनी लिहिलेलं एक पत्र आहे, ते माझ्या सोशल मीडियावर आहे, ते सगळ्यांनी वाचावं. त्यावेळेस मी अपेक्षा व्यक्त केली नव्हती, पण महाराजांचा प्रवास, प्रवचन, कीर्तन संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे, आंध्र, तेलंगणा, कर्नाटक या संपूर्ण राज्यामध्ये प्रवास करायचे, ठिकठिकाणी माहिती घ्यायचे. त्यांच्या जेव्हा असं लक्षात आलं, एक तरुण पोरगा डॉक्टर अजित गोपछडे नावाचा हा संपूर्ण बिलोली, देगलूर, मुखेड, नायगाव, कंधार, लोहा, अहमदपूर, त्या काळात अहमदपूर पण होतं नांदेड लोकसभेमध्ये, तर माननीय लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेबांना त्यांनी स्वतःच्या हस्ताक्षरामध्ये लिहिलं एक तरुण पोरगा गोपीनाथराव माझ्या नजरेस पडलेला आहे, त्याचं नाव आहे डॉक्टर अजित गोपछडे. यांचा तुम्ही लोकसभेला विचार केल्यास तो निवडून येण्याची क्षमता असलेला पोरगा आहे आणि लातूरच्या बाबतीतला निर्णय आपण प्रत्यक्ष दोघे बसून आपण करू. म्हणजे सांगण्याची पार्श्वभूमी अशी आहे की मला त्यावेळेस प्रोजेक्ट कोणी केला असेल तर या माऊलीने केलं, या गुरुमाऊलीने केलं. या गुरुमाऊलीने मला पुढे आणलं राजकारणामध्ये, त्यामुळे या गुरुमाऊलीचा आशीर्वाद मला लाभला. दुसरी घटना सांगतो, मला किशोर स्वामींचा एक कार्यक्रम होता नांदेडमध्ये आणि रात्री गुरुमाऊली मुक्कामाला नांदेडमध्ये राहणार होते. नागपूरच्या रेशीमबाग महालमधून मला निरोप आला, आमचे क्षेत्रीय प्रचारकांचा फोन आला की तू कुठे आहेस? मी म्हणलं गुरुमाऊलीच्या चरणाशी बसलेलो आहे. म्हणलं त्यांना संध्याकाळी फोन लावून दे. संध्याकाळी फोन आला माझ्या फोनवर, तुम्हाला विश्वास बसणार नाही, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे आद्य सरसंघचालक मोहनजी भागवतांचा फोन गुरुमाऊलींना आला आणि गुरुमाऊलींना विनंती करण्यात आली की संपूर्ण देशामध्ये नाही जगामध्ये जेवढे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे आणि परिवाराचे जेवढे पूर्ण प्रचारक होते, संत प्रचारक होते, त्या सगळ्या संत प्रचारकांचं जागतिक संमेलन 2 दिवसानंतर आहे. त्या जागतिक संमेलनाचं अध्यक्षपद भूषवण्याची विनंती त्यावेळेस आमचे आताचे आपले सरसंघचालक मोहनजी भागवत यांनी त्यांना केली. आणि गुरुमाऊलींनी एका क्षणात मला म्हणाले की अजित, तातडीने गाडी काढ, आपल्याला रेशीमबाग महालमध्ये जायचं आहे. मी तुम्हाला सांगायला मला इथे अतिशय अभिमान वाटतो की गुरुमाऊलींची मी सेवा करीत करीत रातोरात आम्ही नागपूरला गेलो आणि सरसंघचालकांनी स्वतःचे सगळे नियम धाब्यावर ठेवून गुरुमाऊलीच्या रूम मध्ये आले आणि गुरुमाऊलींच्या चरणावर त्यांनी डोकं ठेवलं आणि गुरुमाऊलीला साष्टांग दंडवत केलं आणि गुरुमाऊलींनी त्या संत संमेलनाला अध्यक्षपद भूषवून देशातल्या नव्हे जगातल्या सगळ्या संत प्रचारकांना त्यांनी मार्गदर्शन केलं. मित्र, हे सांगण्याचा अर्थ यासाठी आहे, ही पवित्र भूमी आहे, ही ज्ञानाची भूमी आहे, ही भक्तीची भूमी आहे. त्या काळात MBBS झालेला माणूस, संघाचा तृतीय वर्ष शिक्षित असलेला एक संत महात्मा पंजाबच्या पूर्व पाकिस्तानामध्ये, म्हणजे पंजाब या पूर्व पाकिस्तानात कराचीला त्या ठिकाणी परमपूज्य सदाशिव माधवराव गोळवलकर गुरुजी यांच्या सांगण्यावरून प्रचारक म्हणून गेले. राष्ट्रसंत सद्गुरू shivling shivacharya maharaj, बघा त्यावेळेसची दृष्टी काय होती. त्यावेळेसच्या पूर्व पाकिस्तानामध्ये जाणारे ही माऊली संघाचं काम याच्यासाठी की हिंदुस्थानामध्ये हिंदुत्वाचं जागरण झालं पाहिजे, हिंदुस्थानाचे तुकडे होता कामा नये, हिंदुस्थानामध्ये सगळ्या दृष्टिकोनातून राष्ट्राभिमान जागला गेला पाहिजे, हिंदुस्थानचं जे चैतन्य आहे ते पूर्णपणे अबाधित राहिलं पाहिजे. यासाठी सगळ्या हिंदुस्थानभर प्रवास करणारा कोण माणूस होता तर ते आमची सद्गुरू माऊली राष्ट्रसंत सद्गुरू shivling shivacharya maharaj होते. मला त्यांचा सहवास लाभला, मला त्यांचा परिस्पर्श लाभला, मी त्यांच्या सहवासात राहिलो. अनेक वेळा मला त्यांची सेवा करण्याची संधी मिळाली. तुम्हाला या ठिकाणी सांगताना मला अत्यंत अभिमान वाटतो. आचार्य गुरुराज स्वामी महाराजांना माहिती आहे की आता असलेले जे बालक या ज्या गादीवर आहे, जे बालक जे आहे त्या बालकाचा जीव मी आणि माझ्या सौभाग्यवतीने वाचविलेला आहे. महाराजांना माहिती आहे. राजशेखर महाराजांचं त्या ठिकाणी जी प्रसूती झाली, आई पण सिरियस होती, बाळ पण सिरियस होतं. माझ्या सौभाग्यवतीनं आणि मी दोघांनी मिळून पूर्ण रात्रंदिवस डोळ्यामध्ये तेल घालून महाराजांचा फोन सारखा चालू, मातेलाही वाचवलं, बाळालाही वाचवलं. 2 महिने बाळ माझ्याकडे अतिदक्षता विभागामध्ये होते. इथे डॉक्टर दीपक एकलारे पण आहेत, त्यांचं देखील टाळ्या वाजवून सगळ्यांनी स्वागत करावं. आणि तुम्हाला सांगायला या ठिकाणी मला ते थोडं दुःखाची गोष्ट आहे. रात्री फोन आला गुरुमाऊलीचा, म्हणले अजित, जी माता प्रसव झाली त्या मातेचे वडील वारले. मी म्हणलं महाराज कसं करायचं? बरोबर आहे महाराज. ज्या दिवशी डिलिव्हरी झाली त्या दिवशी मग मी म्हणलं महाराज दुधाला अडचण होईल, कारण मातेला टेन्शन आल्यानंतर त्रास होतो. ते म्हणले तिला सांगूच नको म्हणले शेवटपर्यंत. म्हणजे बघा महाराजांचं मन, ते म्हणले शेवटपर्यंत सांगू नको. ती माता पूर्णपणे 1 ते 1.5 महिन्यापर्यंत इथे विश्वंभर स्वामी आहेत, ते सगळे आहेत, माऊली आहेत. आम्ही शेवटपर्यंत त्या मातेला सांगितलं नाही. आणि महाराज इकडून सातत्यानं प्रबोधन करीत होते, शेवटपर्यंत त्या मातेचं सांत्वन करीत होते आणि ती माता सावरली आणि आज ते बाळ आपल्या या गादीवर बसलेलं आहे. ते बाळाचं देखील मी आज त्या बाळाच्या मी साष्टांग दंडवत घालतो त्या बाळाला. आणि गुरुराज माऊली, खरं तर ही आमच्या हातून घडलेली सेवा आहे. कदाचित ती जी सेवा केली असेल म्हणून कदाचित मला प्रधानमंत्री मोदींनी राज्यसभेचं खासदार केलं असेल, असा आज माझी भक्तिपूर्ण या ठिकाणी संकल्पना आहे. मी माझ्या पक्षाचा आभार मानणार आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, अमित शहा, JP Nadda, आमचे लोकनेते देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे यांच्या आशीर्वादानं देखील त्यांनी मला सांगितलं की तू लिंगायत आहेस म्हणून तुला राज्यसभा खासदार करायला लागलो, तुझं काम आहे लिंगायत समाजामध्ये जायचं. लिंगायत समाजामध्ये 57 पोट जाती आहेत. लिंगायत समाजाची संख्या 1.5 कोटी महाराष्ट्रात आहे. लिंगायत समाज हा विखुरलेला आहे. लिंगायत समाज हा हिंदुत्ववादी आहे. लिंगायत समाज हा धार्मिक आहे. लिंगायत समाज हा प्रामाणिक आहे. लिंगायत समाज हा देशाची सेवा करणारा आहे. लिंगायत समाज हा दिलेलं वचन न तोडणारा समाज आहे. त्यामुळे या सगळ्या मंडळींनी मला सांगितलं, या समाजाचं जे विखुरलेलं नेतृत्व आहे ते एकत्र करण्याची अत्यंत तुला गरज आहे. मी म्हणलं काय करायचं? म्हणजे उठ म्हणलं इथून. आता मी मणिपूरच्या प्रभारी पदामध्ये होतो, मणिपूरचा इन्चार्ज, आता देखील मणिपूरचा इन्चार्ज आहे. पण मला सगळ्यांचा फोन आला, बालाजी पटेल, अर्चनाताई, ही जी काही वीरशैव लिंगायत समाज सन्मान यात्रा जी आहे ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची संकल्पना आहे, ही भारतीय जनता पार्टीची संकल्पना आहे, ही हिंदुत्ववादी संघटनांची संकल्पना आहे. त्यांचा एकमेव प्रामाणिक उद्देश हा राजकीय नाही, त्यांचा उद्देश आहे की विखुरलेल्या सगळ्या समाजाला एकत्र बांधा, एकत्र संघटन करा, त्या समाजाचा सगळ्या विभागामध्ये उत्कर्ष करा, राजकीय तर करा. बालाजी पाटील तुम्ही म्हणलेली गोष्ट खरी आहे, पण नुसता राजकीय उत्कर्ष न करता त्या समाजामध्ये व्यापाराच्या बाबतीत असेल, शिक्षणाच्या बाबतीत असेल, आरोग्याच्या बाबतीत असेल, हा समाज प्रामाणिक आहे. याला सगळ्या क्षेत्रामध्ये नेतृत्व करण्याची संधी निर्माण करण्याकरता तुला राज्यसभेमध्ये आम्ही खासदार केलेला आहे. असा मला आदेश मिळाल्याबरोबर मी झटकून निघालो. पहिला फोन तुम्हाला केला, अर्चना ताईला केला, राजकुमार मजगेंना केला. आमची सर्व टीम या भागामध्ये, माझ्या भागातले नांदेड जिल्ह्यातले अनेक लोक या ठिकाणी आलेले आहेत. बालाजी पाटील, तुम्ही इच्छा व्यक्त केली, मी खरं तर तुम्हा सगळ्यांना शक्ती स्थळापर्यंत या म्हणू शकतो, परंतु सणासुदीचा काळ आहे, महालक्ष्मी आहेत, गणपती आहे, त्याच्यानंतर पुढे दसरा आहे, दिवाळी आहे आणि अनेक सणासुदीचा काळ आहे. म्हणजे हे करत असताना माझ्यासोबतच्या कार्यकर्त्यांचा विचार करणं हे माझं काम आहे, त्यांच्या सुखदुःखाचा विचार करणं माझं काम आहे, त्या त्या जिल्ह्यामधलं नेतृत्व डेव्हलप करणं हे माझं काम आहे. तर या लातूर जिल्ह्यातल्या लोकांची इच्छा असेल तर सगळीकडे घेऊन जायची माझी तयारी आहे, परंतु शेवटी तुम्हा लोकांना देखील तुमच्या अडचणी देखील सांभाळून घेणं हे माझं काम आहे. त्यामुळे तुमच्या जर मनामध्ये एवढी जर तीव्र इच्छा असेल तर चला माझ्यासोबत शेवटपर्यंत शक्ती स्थळाला आपण दाखवून देऊ सगळ्या महाराष्ट्राला लिंगायत समाज काय आहे. राजकीय क्षेत्रातल्या नेतृत्वाच्या बाबतीत बालाजी पाटलांनी अतिशय चांगल्या पद्धतीने उद्बोधन केलं आणि प्रबोधन केलं. बालाजी पाटील, तुमचं म्हणणं खरं आहे, समाजामधली पॉलिटिकल अँबिशन कमी झालेली आहे, राजकीय क्षेत्रातली महत्वाकांक्षा कमी झालेली आहे. आमच्या या समाजामध्ये राजकीय क्षेत्रामध्ये पुढे येण्याच्या बाबतीमध्ये ताई जसं म्हणल्या सिंहाचे बछडे वा, खरंच ताई तुम्ही जे म्हणलेलं जे उदाहरण आहे ते खरं आहे. मी त्या मताशी पूर्णपणे सहमत आहे. मी निघालोय कशासाठी? माझं तर पोट भरलंय गुरुमाऊली, मी तर राज्यसभा खासदार झालो, मला काय करायचं हे उठाठेव करून? मी आपला मणिपूरला प्रभारी आहे, मी दिल्लीत बसून बैठका करू शकतो, विधानसभासाठी प्रवास करू शकतो. राजकीय जबाबदारी अजून एक ताई माझ्यावर टाकली आहे. लाडक्या बहिणीचा जो देवाभाऊचा जो कार्यक्रम आहे त्या राज्याचा समन्वयक म्हणून मला आणि चित्राताईला नेमलंय. मी म्हणलं पहिले लिंगायत नंतर ते, म्हणून बावनकुळे साहेबांनी मला परवानगी दिली, म्हणले 21 तारखेपर्यंत तुझी यात्रा कर आणि 21 तारखेच्या नंतर लाडक्या बहिणीचा देवाभाऊची पण यात्रा ताई 5 ऑक्टोबर पर्यंत मी आणि चित्राताई संपूर्ण महाराष्ट्रामध्ये करणार आहोत. म्हणजे माझ्यावरती जबाबदारीचं ओझं पक्ष टाकत असताना त्यांच्या माझ्याकडून अपेक्षा असतात त्या मी पूर्ण करतो. म्हणून कदाचित माझ्यावर विश्वास टाकून वीरशैव हिंदू लिंगायत मंच यांनी देखील मला या यात्रेमध्ये प्रचंड मदत केलेली आहे. कारण हा जर मंच जर नसला असता तर ही यात्रा करणं थोडंसं अशक्य गेलं असतं. कारण या टीमनी सगळ्या महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणच्या आपल्या लिंगायत बांधवांना एकत्र बांधण्याचा प्रयत्न केला. एका 2 ते 3 दिवसाच्या सूचनेवर मी खरं तर तुमच्या सगळ्यांची क्षमा मागतो, कारण एकतर यायला उशीर झाला आणि अल्पावधीमध्ये या यात्रेची घोषणा झाली. परंतु लिंगायत समाजाने जसं मला राज्यसभेचं खासदार केलं तसं गुरुमाऊली माझं पण कर्तव्य आहे तुमच्या प्रती. माझं काय काय कर्तव्य आहे, पाण्याची बॉटल, माझं काय काय कर्तव्य आहे राजकुमार मजगेंनी आधीच त्यांच्या प्रास्ताविकामध्ये सांगितलं. मजगे साहेब काही काळजी करू नका, मी आता राज्यसभेच्या वरिष्ठ सभागृहात आहे आणि त्या वरिष्ठ सभागृहाचा जो सदस्य असतो यांच्याकडे खूप मोठ्या प्रमाणावर शक्ती असते. आणि मी देवेंद्रजीचा लाडका वगैरे काही नाही, मी एक प्रामाणिक कार्यकर्ता आहे, भारतीय जनता पार्टीचा प्रामाणिक कार्यकर्ता आहे. देवेंद्रजी हे लोकनेते आहेत, माझ्यासारख्या अनेक कार्यकर्त्यांना सांभाळतात, माझ्यासारख्या अनेक कार्यकर्त्यांना त्यांनी लहानाचं मोठं केलं आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये अनेक काळापासून देवेंद्रजींनी अनेक संकटाचा सामना करीत करीत हे राज्य नेटानं चालवलेलं आहे. सगळ्यांनी टाळ्याच्या कडकडाटात देवेंद्र फडणवीसांचं स्वागत करावं की त्या माणसानं, त्या लोकनेत्यांना आपल्याला बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ दिलं. आणि खरं आहे मजगे साहेब, या 1.5 कोटीच्या लिंगायत समाजाला 50 कोटी अपुरे पडणार. त्यामुळे माझी पहिली मागणी देवेंद्रजीकडे ही असणार, या बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाला संपूर्णपणे 1000 कोटी रुपये आपण द्यावेत, ही मागणी केल्याशिवाय, मान्य केल्याशिवाय मी ते सोडणार नाही. त्यासाठी मी एकनाथ शिंदेच्या दारात जाईल, अजित पवारांच्या दारात जाईल, देवेंद्रजींना साकडं घालेल.
तुम्ही एक मागणी केली हो सरसकट ओबीसीची, ती मागणी आमच्या अंतःकरणात आहे. म्हणून महाराजांना मी विचारत होतो, महाराज एकूण पोट जाती किती आहेत? आमच्यामध्ये लिंगायत सुतार आहेत, लिंगायत वाणी आहेत, लिंगायत कोष्टी आहेत, लिंगायत मातंग आहेत, अनेक कानडी आहेत, पानवडी आहेत, सगळे आहेत. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, आपसातले मतभेद विसरा, जातीपातीच्या भिंती गाडून टाका, सगळा लिंगायत समाज एकत्र करा. आपली ही संघटन शक्ती दाखविण्यासाठीची वेळ आलेली आहे. तुमचा हा माणूस महाराष्ट्रामध्ये महाराजांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून शक्ती स्थळाकडे निघालेला आहे. आपण सगळे मिळून एक होऊन आपोआप सरसकट ओबीसीचं आरक्षण मिळाल्याशिवाय राहणार नाही, हे मी तुम्हाला सांगतो. जिथे शक्ती असते, जिथे भक्ती असते, जिथे संघटन असते, तिथे सरकार आपल्या दारात येऊन आपल्या आपल्या मागण्या मान्य करत असते. माझी तुम्हाला विनंती आहे, कारण मी हे करून दाखवलेलं आहे. मी राज्यसभेची खासदारकी मागितली नाही गुरुमाऊली, मी स्वतःहून मागितली नाही. मी कोविडच्या काळात काम केलं, माझ्या प्रवास केला, या महाराष्ट्रात एक संघटन उभं केलं, वैद्यकीय क्षेत्रात एक प्रचंड मोठं असं जाळं उभं केलं. त्याचा परिणाम म्हणून त्यांना विचार करण्यास भाग पाडलं. आज लिंगायत समाजाची देखील ती स्थिती आहे. तुम्ही सगळेजण त्या पद्धतीने एकत्रित या, तुम्ही सगळेजण संघटित व्हा, तुम्ही सगळेजण जर एकत्र याल, माझा उद्देश सफल झालेला आहे. पण मला माझ्या लिंगायत समाजाला मोठं करायचं आहे, मला माझ्या लिंगायत समाजातल्या नेत्यांना मोठं करायचं आहे, मला माझ्या लिंगायत समाजातल्या महिलांना मोठं करायचं आहे, मला माझ्या लिंगायत समाजातल्या राजकीय लोकांना देखील त्यांचं नेतृत्व प्रस्थापित करण्यासाठी मी त्यांचे दार ठोठवणार आहे वरिष्ठांचे. त्यासाठी तुम्ही सगळेजण माझ्या मागे या. माझा स्वार्थ काही नाही, मला नेतेपद नको, मी तुमच्या खुर्च्या उचलायला तयार आहे, मी तुमच्या सतरंजा उचलायला तयार आहे. लिंगायत समाजातल्या सगळ्या संघटनांना पण माझे हात जोडून विनंती आहे, तुम्ही सगळेजण एकत्र या. तुमच्या खुर्च्या मी उचलतो, तुमच्या सतरंजा मी झटकतो, तुमच्या सगळ्या संघटना एका दिशेने एक करा, तुमचा सगळा समाज एक करा. मागायची गरज नसते. माझ्या वडिलांनी शिकवलेलं आहे, अजित कधीच भीक मागायची नाही. कर्तृत्वानं पद आपल्याकडे चालून येते आणि ते कर्तृत्व जर आपण मोठं केलं तर आपोआप तुझ्या दारामध्ये ते चालून पद येते. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, बालाजी पाटील, अर्चनाताई, तुम्ही सातत्यानं जनतेमध्ये राहा, 18 पगड जातीच्या लोकांमध्ये राहा, सातत्यानं लोकांची सेवा करा. तुमच्या जीवनामध्ये दिवाळी आल्याशिवाय राहणार नाही, हे मी या ठिकाणी सांगतो. बालाजी पाटील, याला कष्टाचं काम आहे. तुम्ही म्हणलेलं पोटतिडकीनं बोललेलं खरं आहे. अर्चनाताई, तुम्हाला देखील याच पद्धतीने काम करावं लागेल, कारण या पक्षामध्ये कार्यकर्त्याचा सन्मान होतो. ही विचारसरणीच आहे कार्यकर्त्यांचा सन्मान करणारी. अजून एक मजगे साहेब तुम्ही विसरलात, तुम्ही ओबीसीचं सरसकट आरक्षण विचारलं, तुम्ही बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ विचारलं, पण माझ्या पुढच्या पिढीचं काय? जे सद्गुरू माऊली आमचे shivling shivacharya maharaj म्हणायचे, अरे पुढच्या पिढीचा विचार करा.
पुढच्या पिढीला सुशिक्षित करा, पुढच्या पिढीला ज्ञानवंत करा. कीर्तनातून सांगायचे, प्रवचनातून सांगायचे, अंधश्रद्धेच्या विरुद्ध बोलायचे. या माझ्या मुली, ज्या गोरगरिबाच्या मुली ज्यांना डॉक्टर होता येत नाही, ज्यांना कलेक्टर होता येत नाही, या माझ्या गोरगरीब शेतकरी लिंगायत समाजाच्या मुला मुलींना शिक्षणासाठी पैसे नसल्यामुळे मुंबईत जाऊन शिक्षण घेता येत नाही, दिल्लीत जाऊन UPSC ची ट्रेनिंग घेता येत नाही, पुण्यामध्ये जाऊन त्यांना इंजिनिअरिंगचा कोर्स करता येत नाही. त्या समाजातल्या मुलींसाठी, मुलांसाठी, शेतकऱ्यांच्या गोरगरिबांच्या मुलांसाठी निवासी वसतिगृहाची पण मागणी मी स्वतः या महाराष्ट्र शासनाकडे आणि भारत सरकारकडे करणार आहे. कारण जोपर्यंत पुढल्या पिढीला शिक्षणाची सोय, विनामूल्य राहणं, विनामूल्य जेवण, विनामूल्य त्या शिक्षणाची सोय आणि शिष्यवृत्ती जोपर्यंत आपण करणार नाही तोपर्यंत माझी पुढची पिढी शिकणार नाही. आज आपण या ठिकाणी सगळेजण पुढच्या पिढीचा देखील विचार करायला इथं आहोत. ही देखील माझ्या डोक्यातली गोष्ट आहे, याच्यासाठी देखील ही यात्रा आहे. फक्त ओबीसीचं आरक्षण, आर्थिक विकास महामंडळ 1000 कोटी आणि मुला मुलींच्या शिक्षण इथपर्यंतच ही गाडी थांबणार नाही. तुम्ही जे म्हणाला 10, बालाजी पाटील महाराष्ट्रात 10, माझ्या डोक्यामध्ये 50 लोक पुढे यावं अशी माझी इच्छा आहे. 50 लोक यावेत. 47 विधानसभा काढल्या संपूर्ण महाराष्ट्रात आम्ही एका टीमने बसून 47 विधानसभामध्ये गुरुमाऊली कुठे 1 नंबरला लिंगायत आहेत, कुठे 2 नंबरला आहेत, कुठे 3 नंबरला आहेत. आणि अशा ठिकाणी अशी परिस्थिती आहे की लिंगायताला विचारल्याशिवाय उमेदवार ठरविता येत नाही. पण लिंगायताचे 25 दिशेला 25 तोंड आहेत. म्हणले बालाजी पाटील आत्ताच आमचे 6 दिशेला 6 तोंड होते. मी सन्मान यात्रा केली, फोन केला, 6 दिशेला तोंड असलेले एकत्र झाले. हीच या यात्रेची फलश्रुती आहे. असं दरबदल करीत करीत आपण पुढे जाऊ, आपोआप हे 57 ज्या जाती आहेत त्या पण एकत्र येऊ शकतात. अशाच पद्धतीने गावागावामध्ये असलेल्या लिंगायत समाजाच्या नेत्यांचा आपसात जमत नाही. अहो इथून तर पुढून तर सोडून द्या, बाकीच्या समाजाचं शिका. अरे त्या पक्षात असलास तर काय झालं, तुला आम्ही आंदोलन मदत करता, तुला रात्रीतून निवडून आणता, असं देखील म्हणतात गुरुमाऊली. एवढं स्पिरिट आहे. हे स्पिरिट आपल्या लोकांमध्ये कधी येईल? हे स्पिरिट आणा, तुमची शक्ती आहे. तुम्ही महाराष्ट्रामध्ये 1.5 कोटी आहात, राज्यामध्ये तुम्ही 50 ते 60 आमदार करण्याची तुमच्यामध्ये ताकद आहे. राज्याचं सरकार कोणाचं बनवायचं हे बनवायची पण ताकद लिंगायत समाजामध्ये आहे. हे मी म्हणत नाही, या गुरुमाऊलीचे चरण स्पर्श मी करून सांगतो, यांच्या चरणावर वंदन करून सांगतो, यांची सेवा करीत राहिल्यामुळे माझ्या मनामध्ये हा विचार नेहमी येत राहतो.
मी तुम्हा सगळ्यांना विनंती करणार आहे, जास्त बोलणार नाही. मी या संपूर्ण भक्ती स्थळाचा विकास, या भागातला पर्यटनाचा विषय, गुरुमाऊलींना दर्शनाकरता येणारा महाराष्ट्र, तेलंगणा, कर्नाटकातला सगळा भक्त संप्रदाय, याच्यासाठी माझी संपूर्ण राज्यसभा खासदारकी मी समर्पित करीत आहे आजपासून. आणि त्यासाठी मी आज जो निधी देतोय तो निधी फारच छोटा आहे. पण विश्वंभर स्वामी, तुम्ही काळजी करू नका. तुम्ही सांगितलेलं धनुष्यबाण मी उचललेला आहे. राज्याची या ठिकाणची 25 कोटीची फाईल मी काल गिरीश महाजनांना बोलून आणलो आणि 25 कोटी येत्या महिन्याभरामध्ये या ठिकाणी सँक्शन केल्याशिवाय राहणार नाही. आणि मी माझ्या राज्यसभेच्या निधीमधून 31 लाखाचा निधी आज प्राथमिक स्वरूपामध्ये या ठिकाणी मी देत आहे. आणि माझी तुम्हाला अशी विनंती आहे गुरुमाऊली, मी फक्त 31 लाखावर थांबणार नाही. माझा राज्यसभेचा जेवढा जास्तीत जास्त निधी माझा स्वतःचा, माझ्या राज्यसभेत असलेल्या वेगवेगळ्या खासदारांचा, माझ्यासोबत आपल्या इन्फोसिसचे डायरेक्टर आहेत नारायण मूर्ती, त्यांची सौभाग्यवती सुधा मूर्ती यांना देखील मी भक्तिस्थळावर घेऊन येणार आहे, हे लक्षात ठेवा. कारण या भक्तिस्थळ हे आमचं आराध्य दैवत आहे. भक्तिस्थळ हे आमचं या महाराष्ट्रातलं एक चिरस्मरणीय राहणारं चिंतनाचं ठिकाण आहे, हे ज्ञानाचं ठिकाण आहे. या ठिकाणी विकास झाल्याशिवाय राहणार नाही. राज्यसभेचा खासदार म्हणून मी आज आपल्या सगळ्यांना या ठिकाणी मी आवाहन करतो की ही जी काही यात्रा या ठिकाणाहून सुरुवात करण्याचा उद्देशच असा आहे की या माऊलींनी संपूर्ण हिंदुस्थानला संदेश दिला होता, या माऊलींनी लिंगायतांना एकत्र आणण्याचा संदेश दिला होता, या माऊलींनी हिंदुत्वाचा संदेश दिला होता, या माऊलींनी आमच्या 18 पगड जातीत असलेल्या ज्या लिंगायत समाजाला एकत्र आणण्याचा प्रयोग प्रवचनाद्वारे आणि कीर्तनाद्वारे केला होता. तोच मार्ग या गुरुमाऊलींच्या माध्यमातून, यांच्या पदस्पर्शाने, यांच्या आशीर्वादाने त्यांचा पट्ट शिष्य बनून हा डॉक्टर अजित गोपछडे आज भक्तिस्थळावर या यात्रेचा शुभारंभ करीत आहे. आणि हे 31 लाख फक्त प्रतिकात्मक आहे. मी माझ्या पूर्ण जीवनाला राज्यसभेच्या खासदारकीला पूर्णपणे महाराजांना आज समर्पित करतो आणि माझं वाढलेलं भाषण थोडक्यात संपवतो. जय हिंद, जय भारत, शिवशरणार्थ. माझा हा निधी मी माझ्या हस्ते तिन्ही गुरुमाऊलींच्या हस्ते मी देत आहे. आपण सगळ्यांनी गुरुमाऊलींना वंदन करावं.
सर्व राष्ट्रसंत परमपूज्य डॉक्टर shivling shivacharya maharaj की जय. सर्वांना विनंती करतो बसून घ्यायचंय. दोन गुरुमाऊलीचे प्रवचन होते आणि आशीर्वचन पण.